नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. म्हणजे आरक्षणाच्या मुद्द्याभोवती अनेक जाती समाज राजकारण करताना महाराष्ट्रात दिसतात. लोकसभा निवडणुकीवेळी तर मोठ्या प्रमाणात जातीवाद आपल्याला प्रत्येक मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला. अर्थात छोट्या मोठ्या जातींना एकत्र करत त्यांचा प्रभाव कसा पडेल यासाठी देखील पक्षांकडून अनेक पक्षांकडून प्रयत्न केले गेले. मात्र माळी, धनगर, vanjari अर्थात माधव हा पॅटर्न राजकारणात नेहमीच प्रभावी ठरतो हेच कायमचं सत्य. लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाज हा एकत्र झाल्यामुळे आणि महायुतीवर मराठा समाजाची असणारी नाराजी पाहता त्याचा महाविकास आघाडीला फायदा झाला. विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाकडून अर्थात अनेक obc ना या रिंगणामध्ये उतरवण्यात आलं. त्यामुळे अनेक छोट्या समाजाचे उमेदवार आमदार होऊन विधानसभेमध्ये गेले. त्यातलाच एक समाज म्हणजे vanjari samaj. vanjari samaj ही राजकारणात आपला चांगला प्रभाव पाडून आहे. याच vanjari समाजातून येणारे लोकप्रतिनिधी कोण आहेत आणि त्यांनी राजकारणात यंदा कसा प्रभाव पाडला हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला नाव येतं ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते jitendra awhad यांचं. आव्हाड हे शरद पवार यांचे खंदे समर्थक नेते म्हणून अशी त्यांची ओळख आहे. jitendra awhad हे आजपर्यंत चौथ्यांदा ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्रा कळवा या मतदारसंघातून विजयी होत आले आहेत. यंदाच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अजित पवार पक्षाचे उमेदवार नजीम मुल्ला यांचा पराभव केला. अर्थात हा मतदारसंघ मुस्लिम बहुल मतदारसंघ मानला जातो, त्यामुळे यंदाच्या निवडणुकीमध्ये jitendra awhad यांना कठीण जाईल असं सांगितलं जात होतं. मात्र पुन्हा एकदा विजयश्री खेचून आणण्यात आव्हाड यांना यश आलं. आव्हाड हे ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये देखील मंत्री होते. राष्ट्रवादीमध्ये त्यांच्याकडे ताकदवान नेता म्हणून पाहिलं जातं. म्हणजे यानंतरचं नाव म्हणजे हिंगोली जिल्ह्यातल्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार santosh bangar यांचं. शिवसेना आमदार म्हणून ते दुसऱ्यांदा विजय झालेत. दोन हजार एकोणीस साली एकसंध शिवसेनेचे उमेदवार म्हणून ते विजय झाले. तर आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबत गेल्यामुळे त्यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलं. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार santosh Tarfe यांना पराभूत केलं. बांगर यांच्या कळमनुरी मतदारसंघात vanjari samaj मोठ्या प्रमाणात असल्यामुळे त्याचा फायदा हा vanjari samaj आपला प्रभाव पाडू शकतो. त्यानंतरचं नाव येतं ते राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे नेते dhananjay mundhe यांचं. बीड जिल्ह्यातल्या परळी मतदारसंघातून dhananjay mundhe हे दुसऱ्यांदा यंदा निवडून आले. विधानसभेच्या दोन टर्म आधी ते विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते देखील राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना राजकारणातला दीर्घ अनुभव आहे. बीड जिल्ह्यामध्ये vanjari समाजाची लक्षणीय संख्या असल्यामुळे मुंडे कुटुंब आजपर्यंत आपला गड राखण्यात यशस्वी आहे. याच जिल्ह्यामध्ये दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी देखील अनेक वर्ष राज्य केलं किंवा वर्चस्व राखलं. त्यानंतर त्यांची कन्या पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे या देखील लोकसभा आणि विधानसभेवर निवडून गेल्या. गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे म्हणून dhananjay mundhe हे आज राजकारणाच्या केंद्रस्थानी आहेत. यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये dhananjay mundhe यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते राजेसाहेब देशमुख यांचा पराभव केला आणि परळी मतदारसंघात पुन्हा एकदा आपलं वर्चस्व सिद्ध केलं.
दोन हजार एकोणीस साली dhananjay mundhe यांनी पंकजा मुंडे यांचा पराभव केला होता. लोकसभा निवडणुकीपासून आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष हा महायुतीसोबत आल्यापासून मुंडे बंधू भगिनी एकत्र आल्याचं दिसतं आहे. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये dhananjay mundhe कृषी मंत्री म्हणून होते, त्यामुळे पुन्हा एकदा निवडून आल्यामुळे नव्या सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळू शकतं अशी शक्यता व्यक्त होते आहे. मंडळी, यानंतरचं पुढचं नाव येतं ते राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते आणि परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे आमदार ratnakar gutte यांचं. गुट्टे हे सलग दुसऱ्यांदा या मतदारसंघातून विजयी झाले आहेत. यंदाच्या निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार विशाल कदम यांचा गुट्टे यांनी पराभव केला. अर्थात गंगाखेड मतदारसंघामध्ये देखील vanjari समाजाची लक्षणीय संख्या असल्यामुळे गुट्टे यांना त्याचा फायदा होतो. याशिवाय या मतदारसंघात असणारा धनगर समाज हा लक्षणीय आहे आणि तो देखील गुट्टे यांच्या पाठीमागे उभा राहत आला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये परभणी लोकसभेला राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर हे महायुतीचे उमेदवार म्हणून उभे होते, तेव्हा मात्र मराठा विरुद्ध obc असं राजकारण परभणीमध्ये पाहायला मिळालं आणि त्याचा फटका हा जानकर यांना बसला. मात्र गंगाखेड या विधानसभा मतदारसंघातून लीड देण्यासाठी ratnakar gutte हे त्यावेळी यशस्वी झाले होते. मंडळी, यानंतरचा विधानसभा मतदारसंघ म्हणजे जिथून विजय झालेले आहेत vanjari समाजाचे नेते ते म्हणजे लातूर जिल्ह्यातला लातूर ग्रामीण हा मतदारसंघ आणि आमदार ramesh karad हे विजयी झालेत. यंदाच्या विधानसभेला कराड यांनी विलासराव देशमुख यांचे पुत्र dhiraj dheshmukh यांचा पराभव केला आणि देशमुख यांचा गड असणाऱ्या लातूरमध्ये dhiraj dheshmukh यांचा पराभव केल्यामुळे कराड हे चांगले चर्चेत आहेत. अर्थात या मतदारसंघामध्ये vanjari समाजाची लक्षणीय संख्या नाही हे विशेष. मात्र इतर समाज हा जो आहे तो कराड यांच्या पाठीमागे राहिला आणि म्हणूनच कराड हे यंदा विजयी झाले असं सांगितलं जाते. म्हणजे यानंतरचं नाव येतं ते नाशिक जिल्ह्यातल्या नांदगाव विधानसभा मतदारसंघाचं. इथून आहेत शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार suhas kande. कांदे हे नांदगावमधून दुसऱ्यांदा विधानसभेवर निवडून गेलेत. अर्थात त्यांच्या विरोधात यंदाच्या निवडणुकीला obc उमेदवार उभा होता, तो ते होते अपक्ष उमेदवार sameer bhujabal. अर्थात कांदे यांनी sameer bhujabal यांचा पराभव केला. नांदगाव या मतदारसंघामध्ये vanjari समाजाची संख्या लक्षणीय असल्याचं सांगितलं जातंय, त्यामुळेच निवडणुकीत कांदे यांना vanjari समाजाची चांगली मदत झाली. यानंतरचे vanjari समाजातून निवडून येणारे आलेले आमदार म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा या मतदारसंघातले राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे manoj kayande. अर्थात या मतदारसंघात कायंदे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार माजी मंत्री rajendra shingane यांचा पराभव केला. सिंदखेड राजा या विधानसभा मतदारसंघामध्ये vanjari समाजाची लक्षणीय संख्या आहे आणि त्याचाच फायदा कायंदे यांना यंदाच्या निवडणुकीत झाला. manoj kayande यांनी rajendra shingane यांचा पराभव केल्यामुळे ते जायंट किलर ठरले आहेत अशा देखील चर्चा आहेत. यंदाच्या निवडणुकीमध्ये vanjari समाजाचं वैशिष्ट्य ठरलं ते मराठा विरुद्ध obc अशा पद्धतीचं वातावरण असलेल्या मराठवाड्यातल्या तब्बल चार मतदारसंघातून vanjari समाजाचे उमेदवार हे निवडून आले आहेत. त्यामुळे अशी सगळी ही आकडेवारी आपल्याला आता पाहायला मिळते. वेळ झाली या व्हिडिओमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.